Maratha आरक्षणासाठी उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी कळंब तालुक्यातील येरमाळा येथे बैलगाडी रॅली काढत तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. आज बुधवार दिनांक 24/7/2024 रोजी कळंब तालुक्यातील येरमाळा येथे सकल मराठा समाजातर्फे भव्य बैलगाडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी तळमळीने काम करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी येरमाळा व येरमाळा परिसरातील सकल मराठा तरुणांनी सर्व भागातील बैलगाड्या बोलावून भव्य बैलगाडी मोर्चाचे आयोजन केले होते. याला उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत पंचक्रोशीतील सर्वच गावातून आपले आपली बैलगाडी घेऊन सर्व तरुण मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्या प्रसंगीचे हे क्षणचित्र आम्ही आपल्यासमोर लोकसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर हे ठेवत आहोत. हा तरुणांचा उत्साह, पडत्या पावसामध्ये सुद्धा सर्व तरुण उत्साहाने या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे येरमाळा नगरीतील दृश्य आहेत, जे मराठा आरक्षणासाठी हे तरुण आपल्या बैलगाडीसह या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सकल मराठा तरुणांचा हा उत्साह पाहून अनेक पाहणारे सकल मराठा समाजातील बांधव सर्व या पडत्या पावसामध्ये सुद्धा या मोर्चामध्ये सहभाग नोंदवून या सर्व कार्यक्रमाची त्यांनी दखल घेत स्वतःही यामध्ये सामील होऊन अनेकांना सामील होण्याचे आवाहन करत हा मोर्चा या ठिकाणी संपन्न करण्यात आला.
किंवा धाराशिव जिल्ह्याने पाहिलेला आहे, येरमाळा गाव आणि या आसपासचं खेडेपाडे कुठेच कमी पडलेले नाहीत. या आंदोलनाची दिशा सातत्यानं आपण शांततेच्या मार्गाने मागणी करत आलेलो आहोत. मात्र सरकारनं आपल्याला सतत गाजर दाखवलेला आहे. मग ते कुठलंही सरकार असू द्या, बैठकाचं निमित्त करून महाविकास आघाडी त्यांच्या बरोबर गेली नाही किंवा युती बरोबर नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन्ही सगळे एकत्रच आहेत, हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. कारण बैठकीला जाणं आणि आरक्षणाचा प्रश्न मिटवणं हे सर्व पक्षाचं काम होतं. ह्याच्यामध्ये यांनी दुटप्पी भूमिका घेतलेली आहे. सरकारचं काम आहे आरक्षण जाहीर करणं, सरकार ओळखपणा करत आहे, सरकारला धडा शिकवलंच पाहिजे आपण. पण त्याच्याबरोबर यांच्याबरोबर राहणारी विरोधी पार्टी ते सुद्धा का गप बसलेले आहेत, ते सुद्धा यांनी उत्तर दिलं पाहिजे आपल्याला.
कारण त्यांचंही काम आहे ना, वातावरण जर विरोधी पक्ष जर सक्षम नसेल तर त्या देशामध्ये अराजकता माजत असते आणि तेच आज महाराष्ट्रामध्ये घडत आहे. विरोधी पक्ष कमकुवत असल्यामुळे हे सत्ताधारी माजून गेलेले आहेत, त्यांना कसले देणं घेणं नाही. आपला संघर्ष होता मरणाच्या दारामध्ये आहे, पण एक लक्षात ठेवा म्हणावं, आमच्या योद्धेला जर काय झालं कमी जास्त तर तुमचा एक मंत्री, एक आमदार, आजी माजी सर्व पक्षाचे आम्ही कापल्याशिवाय राहणार नाहोत. त्यांना रस्त्यावर दिसल तिथं त्यांना तलवारीनं फोडू आम्ही, दिसल त्या ठिकाणी गोळ्या घालू त्यांना सर्वांना. आमच्या मनोज दादांना जर काय झालं तर लक्षात ठेवा, तुम्हाला ही आजची शेवटची चेतावणी आहे. याच्या पुढे आम्ही शस्त्र घेऊनच बाहेर पडू. समाज बांधवाला विनंती आहे की आपण पावसामध्ये आलात, आपलं पुन्हा एकदा बैलगाडी धारकांचं सर्वांचं मी आभार मानतो. व बालाजी, तुमचं नियोजन खूप चांगलं झालं, तुमच्या टीमनं सगळ्यांनी चांगलं केलं, ते सुद्धा नक्कीच नोंद घेण्यासारखं काम केलेलं आहे तुम्ही आज.
सामान्य मराठ्यासाठी लढतायत आणि सर्वसामान्य मराठ्यांनी एकत्र येऊन सातत्यानं त्यांचे हात बळकट करायचे आणि जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील हे सगळेच नालायक आहेत, कारण आपला विचार कोणीच करत नाही. यांना आपण फायदाही तुडवलं पाहिजे आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलं पाहिजे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी आणि गावगाडा बिघडवायचं काम करतायत काही राजकीय नेते, त्यांनी सुद्धा गावगाडा न बिघडवता समाजामध्ये फूट न पडू देता आपल्या मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळेल आणि कशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं हा गावगाडा व्यवस्थित सुरळीत राहील यासाठी जे राजकीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रयत्न करतायत यांनी सुद्धा आजपासून धडा घेतला पाहिजे की कुठल्याही समाजात फूट न पडता सगळ्या समाजाची विचार करून मराठ्यांची जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. आणि पाचव्यांदा मनोजदादा उपोषणाला बसले, आज पाचवा दिवस आहे तरी देखील सरकारला घाम फुटत नाही. तर सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावेत आणि इकडे इकडे चालढकल न करता हे म्हणतायत असं ते म्हणतायत तसं असं न करता समाजाची गरज काय आहे हे लक्षात घेऊन समाजाला न्याय द्यावा.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरमाळा सर्कल गरजवंत मराठा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारने लवकरात लवकर यश प्राप्त करून द्यावं आणि आमच्या हक्काचं, मराठा समाजाचं, कुणबी समाजाचं सर्व सर्व एक आहेत हे ग्राह्य धरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं.
येरमाळा येथे पंचक्रोशीतून सर्व शेतकरी ह्या मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी येथे जमलेले होते. एकदम उत्कृष्ट अशा पद्धतीनं मराठा समाजानं बैलगाडी मोर्चा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर मराठा समाज हा बळीराजाने शेतकरी आहे, ते स्वतः स्वतःची बैलजोडी घेऊन या ठिकाणी आलेले होते. यानंतरही या पद्धतीला आरक्षण जर दिलं गेलं नाही तर या पद्धती वेगळ्या पद्धतीनं यापुढे मोर्चे निघतील, आंदोलन होतील व शस्त्र पद्धतीनं आंदोलन करण्यात येईल तरी ते.
येरमाळकरांनी येरमाळा सर्कलमधून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भव्य पाठिंबा देण्यासाठी कुणबी मराठा शेतकरी समाज बैलगाडी मोर्चानं जमा करून येरमाळ्यामध्ये आज त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून येरमाळ्याच्या सर्कलमधून सगळ्या मराठा बांधवांनी व सर्व समाजाने भव्य पाठिंबा देऊन बैलगाडी मोर्चा येरमाळ्यात आज संपन्न केला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना असा भक्कम पाठिंबा त्या निमित्तानं दिलेला आहे. तरी सर्व मराठा बांधवांनी एकजुटीनं एक मनानं राहावं, कारण राजकारणी मतासाठी राजकारण आणि राजकारणासाठी मत या दोन गोष्टीसाठी चालतात. तर आरक्षण विरोधींना बी द्यायचं नाही आणि सत्ताधाऱ्यांना बी द्यायचं नाही. तर त्याच्यामुळं समाजानं समाजामध्ये फूट पडू देऊ नये, एकजुटीनं राहावं, सगळ्यांनी मिळून कुणीही आरक्षणासाठी आपला लढा द्यावा.
येरमाळा पंचक्रोशीतून आलेले सर्व सकल मराठा समाजातील बांधव माननीय तहसीलदार साहेब कळंब यांना आपल्या व्यथा या निवेदनाच्या माध्यमातून देऊन लवकरात लवकर आरक्षण आम्हाला देण्यात यावं अशी मागणी करत व जरांगे पाटलाच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवत हा बैलगाडी मोर्चा या ठिकाणी संपन्न करून त्यांनी या ठिकाणी हे निवेदन तहसीलदार साहेबांना सुपूर्द करून आपल्या व्यथा सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची सर्व सकल मराठा बांधवांनी या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी हा कार्यक्रम निवेदन देऊन संपन्न करण्यात आला. त्या प्रसंगीचे हे क्षणचित्र आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।